ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या राहुरी येथील आढाव दाम्पत्य खून प्रकरणामधील माफीचा साक्षीदार झालेल्या एका आरोपीला पाच मे रोजी अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयामध्ये जामीन मंजूर करण्यात आला. जामीनमध्ये काही नियम आणि अटी घालण्यात आल्या आहेत. या खून खटल्याचा येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव हे वकील दाम्पत्य पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथील न्यायालयामध्ये त्यांचं कामकाज करत होतं. दुपारच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी न्यायालय परिसरामधून ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचे पाच लाखांच्या खंडणीसाठी अपहरण केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचं पाच ते सहा तास छळ करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पोलीस पथकानं आरोपींचा शोध घेऊन राहुरी तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीमध्ये असणाऱ्या विहिरीमधनं ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचे मृतदेह ताब्यात घेतले. ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची बहीण लता राजेश शिंदे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक तसेच हर्षल दत्तात्रय ढोकणे, बबन सुनील मोरे या पाच जणांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर हर्षल दत्तात्रय ढोकणे या दुहेरी हत्याकांडामध्ये माफीचा साक्षीदार झालाय. सदर खून खटल्याची सुनवाई अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयामध्ये सुरू झाली आहे. दरम्यान या घटनेमधील साक्षीदार, पंच, तपासी अधिकारी यांचे साक्ष नोंदवण्यात आले आहेत. तसेच हर्षल ढोकणे याचा जामीन अर्ज न्यायालयाच्या समोर ठेवण्यात आला. त्यावरती सुनवाई होऊन पाच मे रोजी प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे यांनी ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य खून खटल्यामध्ये माफीचा साक्षीदार झालेला आरोपी हर्षल दत्तात्रय ढोकणे याचा जामीन मंजूर केला. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य खून खटल्याचा निकाल येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये लागण्याची शक्यता वर्तवली जाते. या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.